नमस्कार मित्रांनो, मी तेजस गोडे, तुमचं पुन्हा स्वागत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे फिरायला. आज खूप खास दिवस आहे. आमच्या वाडीतल्या मुलांनी आणि फॅमिलीनी पिकनिक ट्रिप काढायची ठरवले, तर आज आम्ही चाललो आहे. हे आमची ट्रॅव्हल्स आहे, गाडी आहे आमची. तर खूप छान छान स्पॉट आम्ही तयार केलेत, ते तुम्हाला तिकडे गेल्यावर समजेल. तर आपला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपल्या अजून तर खाली कोण आलं नाही, चालू आहे. आता हळूहळू एक एक जण यायला सुरुवात होईल. थोडा वेळ वेट करूया. सगळ्यांना फोन तर केला आहे, बघूया आता किती वेळेमध्ये येतात ते. ही आपली गाडी आहे आतून बघू शकता. आले, बघू शकता तुम्ही. अरे गाडी जागा बस जा आधी.
मस्त. अरे फुला फार
ये श्रीवांश इकडे येतोय येतोय पप्पा बरोबर राहतोय ना.
इथं दोन फुला देव, इथं देव, इथं दोन फुला देव गाडीवर. अरे इकडे उभं राहा, सगळ्यांनी फोटो येईल. इकडे उभं राहा. हा पडू दे, पडू दे ते. ते काय चालू आहे हा, आता ते तिथं ठेव, तिथं ठेव आणि हा पटणार देवा नावाचा हे पण आम्ही जातोय. हा उभारा वाटीची सगळं व्यवस्थित सगळ्यांनी येऊ दे. पाठीची उभा राहा त्यांच्या.
ते फॅमिली आले, आम्ही आता निघालो, सुरुवात करतो जायला.
अरे पा हा मग बस ना, अजून आणू.
ब्लॉक कर.
ब्लॉग चालूच आहे.
अरे ती नाही उचला, काय बेस्ट आहे.
हो, तुझा काय संबंध इथं काय?
तुझ्या बायकोला तुझा तू विचार काय व्यस्त आहे.
अरे गणपतीला गाडी ही करा फिक्स. हा झालं गणपतीला.
आम्ही पेट्रोल पंपावरती आलोय. गाडी पेट्रोल पंपावर थांबलेली आहे. मित्रांनो बघू शकताय हा बाहेर ट्रॅफिक आहे. मित्रांनो बाहेर ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय.
हाय करा, हाय करा, हाय.
तो नाहीत.
गार गार लागतोय थोडा.
मित्रांनो आम्ही फायनली आता उतरलो इकडे. आम्ही चाललोय फ्रेश व्हायला. चला आता उतरलो ना या. आता कसा आहे गार. आम्ही जेजुरी गडाच्या पायथ्याशी आता आलोय. सर्वजण आता आंघोळी फ्रेश वगैरे होत आहेत. आणि इकडे वरती जेजुरीचा गड आहे आणि बघू शकताय. मी सर्वजण आता वाटे फ्रेश होत आहेत. तुम्हाला दाखवतो चला.
त्या जण फ्रेश झालेत, अजून लेडीज लोकांचं बाकी आहे. सर्व झालं की आम्ही वरती गड चढायला सुरुवात करू. पाणी गरम होत आहे, आंघोळीची तयारी सुरू आहे.
आशंका.
तर आम्ही फायनली चाललोय आता, सर्व तयारी झाली.
इकडे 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 आम्ही आम्ही म्हातारे माणसं आहोत. आले का सर्व? एक फोटो काढा सर्वांनी बसून नंतर वाटायला लागेल.
गड चढायला सुरुवात केली. पुढे पब्लिक चालू आहे आमचं सर्व. खूप थंडी आहे. दुकानं सर्व लागले तिथे. मित्रांनो बघू शकता सर दुकानं खूप. मित्रांनो भंडारा आम्ही घेतलाय दुकान देवाच्या ह्याच्यामध्ये.
हा इकडे थांब, मला हे काढू दे. ओके.
आम्ही वरती चाललोय. दोन हा इकडे प्रवेशद्वार आहे पाठीमागे. काल थांबला आज मी.
मित्रांनो, आम्ही चढतोय हळूहळू, गड चढायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे प्रवेशद्वार आहे एक.
ते बघ, बाळू मामाची इथे मूर्ती कुठे आहे रे? इथे बाळू मामाची मूर्ती कुठे आहे का बघ. हा, मंदिरामध्ये आहे.
तर देवाच्या मूर्त्या पण आहेत.
बस स्वामींचं.
इथं घेऊया आपण.
मला यायची हा.
फर्स्ट टाइम आलोय, खूप एक्सायटेड आहे, खूप भारी वाटतंय. अं, हे आमची गँग आहे सर्व. बघू शकता नजारा कसा आहे. फोटो पण सगळीकडे बघू शकता, देवाची मूर्ती आहे इथे. देवाची मूर्ती आहे इथे.
बसलो नाही.
गेट जवळ आलोय आम्ही, वरती वरती आलोय मंदिराजवळ आता आलोय. बघू शकता वरती.
पुन्हा वगैरे कुठे गेली?
पुन्हा चला चला आम्ही चल चल. कारण आम्ही आलोय.
ए, इथे उधाड.
आरती सुरू आहे. उडवतात उडवतात.
ह्याच्यावरती वलटून यायचं.
हा अरे पळतात आरामात चढ. ये पूनम ये, कुठे गेले ते? जरूर लाईन लागली आहे, बघू शकताय खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मारा नको. दिसले पाहिजे.
तू चालू झाली काय?
चालू आहे.
अगं नाचे नाचे येते. बाय.
मागची पण घे त्याच्या मागची पण फोटो घे.
झालंय, आता मी खाली चाललोय. अं,
दर्शन चांगलं भेटलं नाही.
खूप गर्दी होती, दर्शन काय फास्ट नीट घ्यायला जमलं नाही, तरी पण अं, जेजुरीला यायचं होतं, अं, ये- येऊन झालं. आता आम्ही दुसरीकडे चाललोय. तर व्हिडिओ आपला पूर्णपणे बघा. आम्ही आता आम्ही आता नाश्ता करायला आलोय खाली, बघू शकता नाश्ता करायला बसलेत. आलोय आता आम्ही पुढून दुसऱ्या पॉईंटला चाललोय. मी तुम्हाला समजेल कुठे चाललोय ते. तर आमचा आम्ही गाडीवर आता आलोय, बघू शकताय.
चालू
डोंगरात बघ आहे मंदिर आहे. हा.
झाड.
सांगतो भीमका तीच हाय ना.
अर्धा असंच चाललेलं आहे.
हो.
अर्धा गड असंच चाललेलं आहे.
हॅलो.
तो बघ, तो समोर किल्ला होता एक.
हा? बघू शकता मी पुरंदर किल्ल्यावरती आलोय.
ते बॅगा उगाचच्या घेतल्या.
वरती असा सुंदर पुरंदर किल्ला आहे.
त्यांना विचारले का तू?
पण आम्ही पुरंदर किल्ल्यावरती आता आलोय. तुम्ही बघू शकता समोरावरती असं धिप्पाड असा पुरंदर किल्ला आहे. अं, खूप छान असा आहे. अं, चला आपण जाऊया गडावरती. आता आम्ही खाली रस्त्याने चाललोय. तर अं,
जेवढं जमेल तेवढं मी दाखवेन असं.
जेवढी माहिती मला माहिती आहे तेवढी सांगण्याचा प्रयत्न मला करेन. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
आणलं नाही त्याच्यात.
काय काय टोपी बघू शकताय, जुनी इमारत आहे. अं,
त्याच्याबरोबर काढतोय तो बघ ना.
चला आपण काढूया.
नको बाबा.
त्याला खायला घातला तो आपल्या पाठीमागे.
मित्रांनो, प्रत्येक जागेवरती इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की साफसफाई ठेवा, कचरा करू नये. तर अं, कधी किल्ल्यावर आ- तुम्ही आलात तर प्लीज कचरा करू नका, स्वच्छता ठेवा. आणि ही तुम्ही बघू शकता समोर जुनी इमारत आहे.
थांब.
बघू शकताय किल्ले पुरंदर. पायथ्याशी आपण आलोय, थोडा गड चढायला सुरुवात करू. मित्रांनो, एक प्रॉब्लेम झाला आहे. गडावरती तर आलो मी पायथ्याजवळ, पण वरती फोन अलाउड नाही आहे. वरती कोणताही कॅमेरा किंवा फोन घेऊन जाऊ शकत नाही. तर व्हिडिओ इथंच थांब थांबवतोय. नंतर मग जिथून पुढे आम्ही म्युझियमला जाणार आहोत, तिथून व्हिडिओ स्टार्ट करतो. आता आम्ही चाललोय म्युझियमला. समोर तिकडे म्युझियम आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, वंदनस्थानकडे ऐतिहासिक वास्तू जतन हाच अनमोल ठेवा. अं, मित्रांनो, बाजूला इथे पद्मावती लेक आहे.
शिवाजी शिवाजी महाराजांचा किल्ला तर आपल्याला वरून कॅमेऱ्यामध्ये दाखवता नाही आला, परंतु इथे वरती म्युझियम आहे. इतिहासा इतिहासातील जुन्या गोष्टी आहेत, ऐतिहासिक वस्तू आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. आपला व्हिडिओ बघा. वरती तिकडे म्युझियम आहे. मित्रांनो, आपण आलोय, ते तोफ दाखवलेली आहे. छत्रपतीचा पुतळा आहे.
चला इकडे.
प्रत्येक ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची माहिती आहे. समोर छत्रपती संभाजी महाराजांची तलवार आहे.
मित्रांनो, इकडे भाला आहे.
आषाढीच्या वारीमध्ये जेव्हा मोगल काय करायचे, आमचा धर्माचा वर प्रचार होऊ नये, मग तुकाराम महाराजांच्या वगैरे जे काय त्यांनी अडवत होते ने, मग असं जर दिंडी निघाली तर तेव्हा त्यांनी आक्रमण करायचे.
इकडे उंबरखिंडीच्या लढाईत मराठ्यांनी वापरलेले भाले आहेत, तुम्ही बघू शकताय. आजही जसे तसे उभे आहेत. आणि मित्रांनो, इकडे इतिहास मराठ्यांची धोप तलवार बघू शकताय. इकडे पण काही तलवारी आहेत.
तलवार इकडे बघा.
एक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वीर मा सरदारांचे फोटो आहेत, त्यांची माहिती आहे. ते येसाजी कंक, तसेच पुढे मानकोजी देशपा देशतोंडे.
मला पाठवा ना, मग तसं तुम्हाला कोटेशन पाठवतो.